रस्ते अपघातांचे अनेक व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होत असतात. यामध्ये काही अपघात हे वाहन चालकाच्या चुकीमुळे होताना दिसतात, तर काही अपघात हे दुसऱ्याच्या चुकीमुळे घडत असतात. असाच एक लातूरमधला लाईव्ह अपघाताचा व्हिडिओ सोशल मीडियावर समोर आला आहे. नक्की काय घडलं आहे ते सविस्तर पाहूया. त्या अगोदर मराठी चॅनल पहिल्यांदाच पाहत असाल आणि चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता, लातूरमध्ये आष्टा मोड टोल नाक्याजवळ रस्त्यावर दोन्ही बाजूने वाहतूक सुरू आहे. यावेळी एक बाईक चालक रस्त्याच्या कडेने हळूहळू पुढे येताना दिसतोय, तर रस्त्यावर इतर गाड्यांची वाहतूक सुरू आहे. यावेळी एक बस भरधाव वेगात रस्त्यावर येताना दिसते. तेवढ्यात हा बाईक चालक अचानक रस्त्यावर यू टर्न घेण्यासाठी वळतो. यावेळी भरधाव वेगात असलेल्या बसच्या समोरच हा बाईक चालक येतो, त्यामुळे बस चालक बस दुसरीकडे वळवतो आणि भयंकर अपघात होतो. बाईक चालकाला वाचवण्यासाठी तो वेगात असलेली बस बाजूला घेण्याचा प्रयत्न करतो आणि याच वेळी बस पलटी होते. हा धक्कादायक व्हिडिओ पाहून तुम्हालाही धडके भरेल. एका चुकीच्या यू टर्नमुळे काय होऊ शकतं ते या व्हिडिओमध्ये दिसत आहे. सोशल मीडियावरती हा व्हिडिओ व्हायरल होत असून अनेक नेटकरी यावरती प्रतिक्रिया देताना दिसत आहेत. त्यातील एका युजरने म्हटलंय, बस ड्रायव्हरने जर त्या टू व्हीलरला उडवले असते तर गाडीवरील दोघे जण गेले असते, पण त्या दोघांना वाचवण्यासाठी बसमधील चाळीस प्रवाशांचा जीव धोक्यात गेला. याला जबाबदार कोण? हायवेवर बाईकवाले गाडी नीट चालवत नाहीत. सर्व्हिस रोड पट्टा असून देखील गाडी रोडच्या मधून चालवतात आणि वरून मोठ्या गाडीवाल्याला बोलतात तुला दिसत नाही का, पण त्या बाईकवाल्यांना मोठी गाडी का नाही दिसत? अशा अनेक संतप्त प्रतिक्रिया येताना दिसत आहेत. तुम्ही देखील तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका.